नमस्कार, Cook With Nilam Dhamal आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण वांगा बटाट्याची एकदम झणझणीत आणि चमचमीत अशी रस्सा भाजी बनवणार आहोत. ही रस्सा भाजी पाहूनच तुमच्या तोंडाला पाणी सुटेल, इतकी छान दिसते आणि याचबरोबर खाताना सुद्धा फार अप्रतिम लागते. तर जास्त वेळ न घालवता लगेचच सुरुवात करूयात रेसिपीला. पण तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आपली वांग बटाट्याची रस्सा भाजी बनवून घेण्यासाठी इथे मी वांग आणि बटाटा चिरून घेतलेलं आहे. हे पहा, अशा प्रकारे मी वांग चिरून घेतलेलं आहे. उभं असं वांग चिरून घेतलेलं आहे आणि त्याच प्रकारे बटाटा सुद्धा चिरून घेतलेला आहे. हे पहा, एका वांग्याचे इथे मी 6 भाग केलेले आहेत आणि याच प्रकारे बटाटा सुद्धा उभा चिरून घेतलेला आहे. हे पहा, अशा प्रकारे उभा बटाटा चिरून घ्यायचा आहे. तुम्हाला जेवढ्या साईजमध्ये हवा असेल तेवढ्या साईजमध्ये तुम्ही चिरून घेऊ शकता. वांग बटाटा 2 पाण्याने स्वच्छ धुवून नंतर ते याच्यामध्ये पाणी घालून ठेवलेलं आहे. वांग बटाटा चिरल्यानंतर अशा प्रकारे पाण्यामध्येच घालून ठेवायचं, नाहीतर ते काळे पडतात. चला तर वांग बटाटा आता चिरून झालेला आहे. आता याच्यासाठी आपण वाटण बनवून घेऊयात. वाटण बनवून घेण्यासाठी इथे पहा, मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. या भांड्यामध्ये मी सगळ्यात अगोदर एक छोटी वाटी ओलं खोबरं घेतेय. ओलं खोबरं अशा प्रकारे मी काप करून घेतलेलं आहे, अगदी पातळ काप केलेले आहेत. याचबरोबर तुम्हाला जर सुकं खोबरं वापरायचं असेल तरी तुम्ही ते वापरू शकता. यानंतर आता याच्यामध्ये लसणाच्या 9-10 पाकळ्या घालूयात, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि यानंतर कोथिंबीर घालून घेऊयात. आता हे जे वाटण आहे ते आपल्याला वाटून घ्यायचंय, तर पाणी न घालता आपण हे वाटण छान बारीक असं वाटून घेऊयात. इथे पहा, वाटण वाटून घेतलेलं आहे, छान असं बारीक झालेलं आहे आणि हे वाटण पाणी न घालता मी वाटून घेतलेलं आहे. इथे आता वाटण सुद्धा तयार आहे. वांग बटाटा सुद्धा आपण चिरून ठेवलेलं आहे. लगेचच आपली वांग बटाट्याची रस्सा भाजी बनवून घेऊयात. इथे पहा, मी एक कढई गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवली आहे. आता या कढईमध्ये 2 छोट्या पळ्या असतात त्या आपण तेल घालून घेऊयात. तुम्हाला जेवढं म्हणजे तरी तुम्हाला हवे असेल याच्यानुसार तुम्ही तेल घालून घ्यायचंय. तेल छान गरम होऊन देऊयात. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये पाव चमचा मोहरी घालूयात आणि मोहरी ही छान तडतडून द्यायची आहे, म्हणजे त्याचा फ्लेवर भाजीमध्ये छान येतो. मोहरी तडतडल्यानंतर आता याच्यामध्ये पाव चमचा जिरं घालूयात आणि जिरं सुद्धा थोडंसं फुलून द्यायचंय. यानंतर याच्यामध्ये 4-5 कढीपत्त्याची पाने घालूयात आणि लगेचच याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. तर इथे मी 2 मीडियम साईजचे कांदे असे बारीक चिरून घेतलेले आहेत आणि आता हो जो कांदा आहे तो छान लालसर रंग येईपर्यंत आपण परतून घेऊयात. कांदा अतिशय करपवायचा सुद्धा नाही, छान लालसर रंग येईपर्यंत परतून घेऊयात. हा, तुम्हाला ही रेसिपी अगदी थोडी जरी आवडली तरी व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. इथे पहा, आपला कांदा सुद्धा परतून झालेला आहे. अशाच प्रकारे परतून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये आपण जे वाटण वाटून घेतलेलं आहे ते घालून घेऊयात आणि आता हे वाटण आहे ते तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. वाटण वाटून घेत असताना आपण जे खोबरे आणि जे बाकीचे जिन्नस होते ते भाजून घेतलेले नव्हते, त्यामुळे आता हे वाटण तेलामध्ये परतून घ्यायचंय. तर 1-2 मिनिट आपण ते परतून घेऊयात.
इथे पहा, वाटण सुद्धा तेलामध्ये परतून झालंय. आता आपण याच्यामध्ये मसाले घालून घेऊयात. तर मसाल्यांमध्ये सगळ्यात अगोदर याच्यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे. यानंतर अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, यानंतर 1 चमचा घरी बनवलेला कांदा लसूण मसाला घालूयात. तुम्ही दररोजची भाजी बनवताना जो मसाला घालत असाल तो इथे घातला तरी चालेल. आता हे सगळे मसाले घालून झाल्यानंतर लगेचच याच्यामध्ये चवीनुसार मीठ सुद्धा घालून घेऊयात. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही मीठ हे पाणी किती घालायचे भाजीमध्ये याचा अंदाज घेऊन नंतर घातलं तरी सुद्धा चालेल. आणि आता हे सगळे मसाले आपण तेलामध्ये परतून घ्यायचेत. तर एखादा मिनिट आपण ते परतून घेऊयात. इथे पहा, मसाले तेलामध्ये परतून झालेले आहेत. मसाल्यांना छान तेल सुद्धा रिलीज होतंय पहा. आता या स्टेजला आपण जो वांगे बटाटे चिरून घेतलेले आहेत ते पाण्यातून काढून याच्यामध्ये घालून घेऊयात. इथे पहा, या मसाल्यामध्ये वांग बटाटा घालून झालेले आहे. आता हे वांग बटाटा आपण मसाल्यामध्ये 1-2 मिनिट परतून घेऊयात. पाणी न घालताच हे 1-2 मिनिट मसाल्यामध्ये परतून घ्यायचे, म्हणजे त्याला छान मसाले लागले जातात आणि वांग बटाटा हे छान चवदार बनतात. तर 1-2 मिनिट मसाल्यामध्ये हे वांग बटाटा आपण परतून घेऊयात. इथे पहा, वांग बटाटा मसाल्यामध्ये परतून झालेला आहे आणि पुन्हा एकदा त्याला तेल रिलीज होतंय. आता या स्टेजला आपण याच्यामध्ये पाणी घालायचंय. तर पहा, इथे मी गरम पाणी घालतीये. कोणती सुद्धा भाजी बनवत असताना नेहमी गरम पाणी वापरावं, म्हणजे भाजीला छान तरी सुद्धा येते आणि लगेच भाजी शिजली जाते. याचबरोबर ती चवीला सुद्धा फार छान लागते. मिक्स करून घेऊयात. आता या भाजीला एक उकळी येऊन द्यायची आहे. इथे पहा, भाजीला उकळी आलेली आहे. अशीच एक उकळी येऊन द्यायची आहे. भाजीला उकळी आल्यानंतर आता गॅस आपण मंद आचेवरती करूयात आणि या कढईवरती झाकण ठेवून घ्यायचंय. तर आता वांग बटाटा शिजून द्यायचा आहे. इथे पहा, 5-10 मिनिटानंतर आता मी याच्यावरचं झाकण काढतीये. इथे ही भाजी मी एकदा मध्ये मिक्स करून घेतलेली होती. तुम्ही सुद्धा मध्ये मध्ये ही भाजी मिक्स करून घ्या. तर पहा, इथे आपलं वांग बटाटा छान असं शिजलं गेलेलं आहे आणि मस्त सुगंध सुद्धा येतोय. हे पहा, बटाटा लगेचच कट होतोय, याचाच अर्थ आपला बटाटा सुद्धा शिजलेला आहे आणि याचबरोबर वांग सुद्धा शिजलं गेलेलं आहे. मस्त मिक्स करून झाल्यानंतर आता आपण याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. तर इथे पहा, मी 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचं कूट घालतीये. तुमची जेवढी भाजी असेल त्याच्यानुसार तुम्ही याच्यामध्ये कूट घालून घ्यायचा आहे. याचबरोबर तुम्हाला भाजी किती घट्ट किंवा पातळ हवी आहे याच्यानुसार सुद्धा तुम्ही कूट याच्यामध्ये घालू शकता. कूट घातल्यानंतर आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. कूट घातल्यानंतर आता हे मिक्स करून झालेलं आहे. आता 5 मिनिट मंद आचेवरती आपण भाजी उकळवत ठेवायची आहे, म्हणजे याच्यात जो आपण कूट घातलाय तो शिजला सुद्धा जाईल आणि भाजी छान मिळून येईल. तर 5 मिनिट आपण भाजी अशीच उकळवत ठेवूयात.
वाह, मस्त. तुम्ही पाहू शकता अप्रतिम भाजी झालेली आहे, मस्त तर्रीदार झालेली आहे आणि छान सुगंधसुद्धा येतोय. याच प्रकारे ती खाताना सुद्धा फार अप्रतिम लागते ही भाजी. मिक्स करून घेऊयात. पहा, मस्त मिळून आलेली आहे ही भाजी आणि छान अशी झालेली आहे, मस्त सुगंध येतोय. इथे आता आपली वांग बटाट्याची रस्सा भाजी तयार आहे. याच्यावरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. मस्त. इथे आता पहा आपली झणझणीत मस्त चमचमीत तर्रीदार अशी वांग बटाट्याची रस्सा भाजी तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी थोडी जरी आवडली तरी व्हिडिओला लाईक करा. रेसिपी ही ट्राय करून पहा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटू अशा छान रेसिपीबरोबर. धन्यवाद.